महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. आमदार शहाजी बापू पाटील यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यानं बहुप्रतीक्षित स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाची पहिल्या टप्प्यातील तीनशे कोटी रुपयाची निविदा प्रसिद्ध झाली आहे. चौदा गावांचा समावेश असलेल्या या योजनेतून सुमारे पंचेचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पासंदर्भात बुधवार चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती बचत भवनामध्ये पर्यावरण विषयक लोकसुनावणी होणार असल्यानं या योजनेच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी केलं आहे. गेल्या वीस वर्षांपासून बासनात गुंडाळलेली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना पुन्हा कार्यान्वित करण्यात आमदार शहाजी बापू पाटील यांना यश आलंय. आमदार शहाजी बापू पाटील यांनी या योजनेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे वारंवार पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आलं असून आठशे त्र्याऐंशी कोटी सत्याहत्तर लाख रुपये खर्चाच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मंत्रिमंडळाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. प्रत्यक्ष कामासाठी सातशे एकोणनव्वद कोटी प कोटी एकोणसाठ कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे, तर अनुषंगिक कामासाठी ब्याण्णव कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. बंदिस्त नलिका करण्यासाठी दोनशे सत्तावन्न कोटी चौतीस लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. तर पाणी वापर संस्था व प्रशिक्षण यासाठी तीन कोटी पन्नास लाख सदुसष्ट हजार रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. चौदा गावांचा समावेश असलेल्या या योजनेतून सुमारे पंचेचाळीस हजारांहून अधिक एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेतून लक्ष्मीनगर, अचकदानी, बागलवाडी, सोनलवाडी, अजनाळे, वाकी शिवणे, नरळेवाडी, य मंग मंगेवाडी, बंडगरवाडी, चिकमहूद, कटफळ, खवासपूर, जुनी लोटेवाडी, नवी लोटेवाडी, झुक्की झु इटकी, एखतपूर, वाकी शिवणे या चौदा गावांतील सुमारे एकोणचाळीस हजारांहून अधिक एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. तर सांगोला शाखा कालवा पाचवरील सुमारे सहा हजार एकर असे एकूण पंचेचाळीस हजारांहून अधिक एकर क्षेत्र नव्यानं ओलिताखाली येणार आहे. या योजनेची निविदा प्रक्रिया सुरू झाल्यानंतर बुधवार चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता सांगोला पंचायत समितीच्या बचत भवनामध्ये पर्यावरण विषयक जाहीर लोकसुनावणी होणार आहे. तरी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी केलं आहे.